नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नं चारशे अठ्ठेचाळीस स्लॅश दोन हजार पंचवीस भादंवि कलम दोनशे बारा तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी धर्मराज अंबादास अलगट, नांदगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी पितांबर अशोक पवार, वय चौतीस, रहा आमोदे, ता नांदगाव, जिल्हा नाशिक यांनी शासनाने स्थापन केलेल्या डायल एकशे बारा आपत्कालीन सेवेला खोटी माहिती दिली. आरोपीने चौदा ऑक्टोबर रोजी रात्री सुमारास शून्य दोन सात वाजता फोन करून सांगितले की नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील आमोदे येथे चार लोकांची मारहाण झाली असून एक व्यक्ती जखमी अवस्थेत आहे. या माहितीनुसार पोलिसांनी तसेच एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र तपासाअंती समजले की ही माहिती खोटी असून कोणतीही घटना घडलेली नव्हती. पोलीस तपासात स्पष्ट झाले की आरोपी पितांबर पवार यांनी जाणबुजकर शासनाची फसवणूक करण्याच्या उद्देशाने डायल एकशे बारा व एकशे आठ या आपत्कालीन सेवांचा गैरवापर केला. तपास अधिकारी API प्रवीण मोरे, दाखल अधिकारी अंमलदार पो हवा चारशे आठ बस्ते. सदर नोंद नांदगाव पोलीस ठाणे नाप्रा. एका व्यक्तीने शासनाच्या आपत्कालीन सेवांना खोटी माहिती दिल्यामुळे प्रशासनाची दिशाभूल झाली. या कृत्याबद्दल पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.